जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
प्रतिवर्षाप्रमाणे स्वरतरंग संगीत अकॅडमी भोनेमाळ इचलकरंजी यांच्या वतीने सलग सातव्या वर्षी लोकआग्रहास्तव स्वरतरंगच्या यशवंत व गुणवंत कलाकारांचा सहभाग बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता प्रियदर्शनी कॉलनी सर्वोदय विद्यालयाजवळ महानगरपालिका हॉलमध्ये भावगीत भक्तिगीत स्वरतरंग संगीत अकॅडमी प्रस्तुत क्षण दिवाळीचे सूरानंदाचे हा सुमधुर गीतांचा मराठी भावगीत, भक्तिगीत व हिंदी गीतांचा कार्यक्रम रसिकांसाठी मोफत साजरा केला जातो. याची तयारी पूर्ण झाली असून हा एक हजार चारशे एक्क्याऐंशीवा कार्यक्रम रसिकांसाठी सादर केला जातोय. रसिकांनी पारंपरिक वेशात येण्याचं आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व सत्यमुखचे पत्रकार माननीय श्रीपती कोरेसर यांनी केलं असून अनुक्रमे प्रथम तीन क्रमांकांना बक्षिसं देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला जाणार आहे. उत्तम sound system, L E D wall, बैठक व्यवस्था स्वरतरंग संगीत अकॅडमीची असून प्रमुख पाहुणे म्हणून श्री बालाजी माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका नृत्यांगणा सौ रावळ मॅडम भूषवणार आहे. अनेक पुरस्काराने रावळ मॅडम सन्मानित आहेत. त्याचबरोबर प्रमुख उपस्थितीमध्ये श्री रमेश नायकवडी सर, श्री नामदेव चौगुले सर, युवा नेते आशिष खंडेलवाल साहेब, सत्यमुखचे संपादक माननीय श्री रमेशभाई पंड्याजी व ग्रामदैवतांचे संपादक माननीय श्री सखाराम जाधव साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. पंचक्रोशीतील संगीत रसिक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतील. संगीत रसिकांसाठी ही संगीत पर्वणीच ठरेल असे कोरे सर यांनी आपलं मत व्यक्त केलं. यावेळी संचालक, पदाधिकारी, कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता प्रियदर्शनी कॉलनी सर्वोदय विद्यालयाजवळ इचलकरंजी येथे महानगरपालिका हॉलमध्ये होत असून याचा सर्वांनी आनंद घ्यावा असं आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीपती कोरे सर यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी श्रीपती कोरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.